जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. माझ्यावरती बऱ्याच दिवसांचा दोषारोप असा, त्यामध्ये तथ्य आहे की नाही आहे हा विषय वेगळा, परंतु आंधळे सरांकडे लवकर नंबर लागत नाही किंवा लवकर ते प्रतिसाद देत नाहीत. काही अंशी ह्या आरोपामध्ये तथ्य असेल सुद्धा. तथ्य असेल यासाठी म्हणतो की दररोजचे शंभराहूनही अधिक फोन उचलण्याचा आमचा प्रयत्न असतो, पण कॉल येण्याची संख्या पाचशे साडेपाचशेच्या घरामध्ये असते. त्यामुळे आमचा जो व्यक्ती फोन उचलण्यासाठी आम्ही नियुक्त केला आहे तो व्यक्ती रोजचे फार मोठ्या मुश्किलने ऐंशी नव्वद फोन रिसीव्ह करतो, परंतु त्यापेक्षा अधिक जे काही चारशे साडेचारशे कॉल सुटतात ते दुसऱ्या दिवशी पुन्हा रिटर्न येतात. म्हणजे या पद्धतीनुसार रोजचे नव्वद शंभर फोन उचलणाऱ्या व्यक्तीचे चारशे साडेचारशे फोन मागे पडत जातात. आता ज्यांचे फोन उचलले जातात ते त्या ठिकाणी खुश होतात की नाही बुवा, आमचा फोन उचलला, आमचं नाव नंबर लिहून घेतलाय, आम्हाला कधी ना कधीतरी बोलावतील. पण ज्यांचा फोन उचलला गेला नाही ते निराश होतात, बऱ्याच वेळेला ते नाराज होतात, त्यांची खंत यूट्यूबच्या कमेंटद्वारे बोलून दाखवतात. काही जण म्हणतात की सर आम्ही थेट तुमच्या घरी आलं तर चालेल का? तर आजचा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी बनवत आहे की जे म्हणतात आम्ही सर थेट तुमच्या घरी आलं तर चालेल का, तर हात जोडून विनंती आहे, कृपया कोणीही थेट माझ्या घरी येऊ नये. भलेही तुमचा फोन उचलला गेला नसेल किंवा उचलला गेला जरी असेल तरी तुम्हाला सांगितलं असेल की लवकर तुमची तारीख तुम्हाला मिळणार नाही, किंवा तुम्हाला तारीख जरी मिळाली असेल तरी ती दोन तीन महिन्यानंतरची मिळाली असेल, कुठलंही या तीनपैकी एक कारण असो, एवढं मात्र खरं की या ठिकाणी अक्षरशः पाणी पिण्यासाठी, जेवण्यासाठी, झोपण्यासाठी, कशा कशासाठी सुद्धा माझ्याकडे स्वतःसाठी सुद्धा वेळ नाही. जो काही वेळ माझा आहे तो मी निव्वळ निव्वळ भक्तांनाच देतोय. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावरती भक्तांचा लोंढा हल्ली जगदंबा देवी संस्थांकडे वाढलाय की त्याची विचारता सोय नाही. एक साधं उदाहरण या ठिकाणी मला द्यावंसं वाटतं, ज्यांना डायरेक्ट यावंसं वाटतं त्यांच्यासाठी की कोणी डायरेक्ट येऊ नये, थेट येऊ नये. इथे अक्षरशः लोटालोटी होत आहे, धक्काबुक्की सदृश्य परिस्थिती होत आहे, फार एकामेकांच्या अंगावर धावून जाण्यापर्यंत भक्तांची मजल जात आहे. हे सर्व कशासाठी की आमचा नंबर लागावा यासाठी. आमच्याच्यानी जेवढं नियोजन करायचं तेवढं आम्ही करतोच, पण घडलं काय ते सुद्धा सांगायला पाहिजे. बघा, शुक्रवारच्या दिवशी साधारणतः माझी आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकांसाठीची बैठक असते, म्हणजे बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा अशा तीन जिल्ह्याच्याच भाविकांना मी शुक्रवारच्या दिवशी या ठिकाणी प्रवेश देत होतो आणि आजही देतो. पण घडलं काय, या ठिकाणी शुक्रवारी आम्ही फक्त दहा लोकांनाच प्रवेश देतो आणि त्या दहा लोकांच्या ॲडमिशनसाठी गुरुवारी रात्रीच बारा वाजेपासून तब्बल पन्नास ते साठ लोकांचा थवा किंवा त्याहूनही अधिक प्रमाणामध्ये गर्दी माझ्या दरवाजामध्ये येऊन बसते.
सकाळी पाच वाजता शुक्रवारी आमचा दरवाजा उघडला जातो आणि अपेक्षा ही असते की पाच वाजता दरवाजा उघडला की जे दहा बारा भक्त असतील त्यांची नावं घ्यावी. पण दरवाजा उघडल्याबरोबर तेथे दहा बारा भक्त नसून जवळजवळ सत्तर ऐंशी भक्त उभे असतात, जे सर्व जालना, संभाजीनगर आणि बुलढाणा जिल्ह्यातूनच आलेले असतात. मग अशा या सर्व भक्तांना नेमकं सत्तर ऐंशीमधून नेमके दहा जण निवडायचे कसे? मग त्यासाठी आम्ही असं केलं की बाबा आम्ही लक्ष ठेवतो की कुठला भक्त एक आठवडा, दोन आठवडा, तीन आठवडे, चार आठवडे वापस जातोय, जो सारख्या सारख्या चकरा मारत असेल आणि वापस जात असेल अशाला आम्ही लक्षामध्ये ठेवून त्याला फर्स्ट प्रायोरिटी देतो की याचं नाव आता घ्या बाबा, हा तीन आठवडे वापस जातोय, चार आठवडे वापस जातोय, पाच आठवडे वापस जातोय. पण तरीसुद्धा आम्ही घेऊन घेऊन दहाच भक्त घेऊ शकतो. हल्ली तर मी दहाच्या ऐवजी पंधरा पंधरा भक्त घ्यायलाही सुरुवात केली, पण त्याहून अधिक माझ्याच्यानेही शक्य होत नाही. कारण शुक्रवारची जी बैठक सुरू होते ती सकाळी बारा वाजता सुरू होते आणि शनिवारी सकाळी पाच सहा वाजेपर्यंत चालते. म्हणजे मला शुक्रवारी बारा वाजता गादीवर बसलं की गादीवरून उठायला शनिवारचे सकाळचे पाच आणि सहा वाजतात. तब्बल अठरा अठरा घंटे मी एका जागेवर बसतो, ज्यामध्ये नवीन घेतलेले पेशंट चौदा ते पंधरा असतात आणि जुने माझ्याकडे वारी मारण्यासाठी, खेटे मारण्यासाठी आलेले पेशंट दीडशे ते दोनशेच्या घरामध्ये असतात. या सर्व पेशंटसाठीच मला एवढा वेळ लागतो, कारण प्रत्येकाचा इलाज असतो, प्रश्नोत्तरे असतात, त्यांचा काही जणांचा उतारा असतो, काही जणांची बांधी असते, काही जणांना काही वस्तू द्याव्या लागतात, काही जणांच्या अंगामध्ये वाईट शक्ती असेल ती बाहेर खेचून काढावी लागते, काहींचं प्रश्नाचं निराकरण करावं लागतं. आणि या सर्व मेथडसाठी अवघा माझा सतरा अठरा घंट्याचा वेळ जातो. सांगायचा उद्देश काय, एवढ्या सर्व बडबडीमधून मला हे सांगायचं आहे की चौदा पंधरा भक्तांनाच माझे सतरा अठरा घंटे जातात, कारण मी प्रत्येकाकडे वैयक्तिक आणि विशेष लक्ष देऊन त्यांचा प्रॉब्लेम सोडवत असतो. या ठिकाणी हजार भक्त एकसाथ बसवणे आणि तोंडाला वाटेल तसं उत्तर त्यांना देणे, तोंडाला वाटेल तसं काहीतरी सांगणे किंवा ज्याला भूत घालून देणे म्हणतात, जा जा तुला करणी आहे, जा तुला पितृदोष आहे, जा तुला खाऊ घातलेला आहे, असा गोरखधंदा माझ्याकडे नाही. व्यवस्थितपणे त्या व्यक्तीचं ऐकून घेतलं जातं आणि जे जगदंबा जाणवते, जाणवून देते माझ्या अंतर्मनाला, तेच अगदी परफेक्ट सांगितलं जातं. आणि तिच्या आशीर्वादाने गेल्या अठरा वर्षामध्येही माझ्या या वाच सरस्वतीचा शब्द खाली गेलेला नाही. मुखावरती सरस्वतीचा वास आहे, कपाळावरती लक्ष्मीचा वास आहे, हातामध्ये अन्नपूर्णेचा वास आहे आणि या त्रिगुण स्वरूपी जगदंबेच्या आशीर्वादामुळेच आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती भक्तांची गर्दी जमते.
मग विचार करा, अशा या धक्काबुक्कीमध्ये जर बाहेरगावचे भक्त थेट आले, मुंबईवरून, पुण्यावरून, नाशिक, जळगाव, तिकडे वाशिम, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली किंवा कोकण किनारपट्टीमधून थेट आले. का आले? की फोन उचलला जात नाही म्हणून थेट आले. अहो, इथलच्या स्थानिकांमध्येच जर या ठिकाणी लोटालोटी होते, चेंगराचेंगरी होते, त्या चेंगराचेंगरीमध्ये तुमचा काय टिकाव लागणार? आणि दुसरा विषय म्हणजे तुम्ही म्हणाल चेंगराचेंगरीवरती तुम्ही नियोजन का करत नाही, तर नियोजन करावं कसं? आम्ही हर एक प्रयत्न करून बघितले. अगदी शुक्रवार शिवाय मी मधल्या काही दिवसांमध्ये सुद्धा भक्तांच्या बॅचेस पाडून दिल्या. जसं की येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये मी तब्बल दोन दिवस जे भक्त सारखे सारखे वापस जात आहेत त्यांच्यासाठी ठेवले की बाबा एका दिवशी पंधरा भक्त घेऊ, दुसऱ्या दिवशी पंधरा घेऊ, पुन्हा पुढच्या शुक्रवारी पंधरा घेऊ. पण पेंडिंग भक्तांची संख्या जर दीडशे दोनशेमध्ये जात असेल तर मी वेळ देऊन देऊन किती देणार? बरं, हे झालं फक्त शुक्रवारच्या स्थानिक भक्तांसाठी. याशिवाय उपासना शिबिरासाठी हजारो भक्तांची नावं पेंडिंग आहेत. बरेच भक्त म्हणतायत की सर आम्ही फोन लावला होता, फोन लावून दोन महिने झाले, आमचा नंबर केव्हा येणार? त्या सर्वांना मला हेच सांगायचं आहे, तुम्ही जरी फोन लावून दोन महिने झाले असतील आणि तुमचा नाव नंबर आम्ही लिहून घेतला असेल, पण तुमच्या आधीचे सहा सात महिन्यापासूनचे जे भक्त होते त्यांचाच नंबर आता लागत आहे. तुमचा नंबर लागायला अजून सहा महिने येऊ शकतात. मग यावरती काही जण म्हणतील आमचं फार इमर्जन्सी आहे, आमचं फार अतितातडीचं आहे, आम्ही असे इमर्जन्सीमध्ये काय करावं? एकच सांगेल, तुम्ही दुसऱ्या कुठल्याही देवाकडे किंवा गादीवरती जावं. महाराष्ट्रामध्ये अनेक देवस्थानं आहेत, अनेक बाबा बुवा महाराज आहेत जे आपापल्या गाद्या चालवतात, तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकता, काहीच हरकत नाही. बरं, जर तुम्हाला आंधळे सरांशिवाय म्हणजे माझ्याशिवाय कुठे जायचंच नसेल आणि इथे लवकर नंबर लागत नसेल आणि तुमचं काम अति तातडीचं असेल तर एकच सांगतो, स्वतःच्या देवघरावरती दररोज पाच अगरबत्त्या सायंकाळच्या वेळेला लावा. अगरबत्त्या जप त्या पूर्ण जळेपर्यंत जय जगदंब श्री जगदंब, जय जगदंब श्री जगदंब, जय जगदंब श्री जगदंब असा अंबाबाईचा नामघोष करा, नामजप करा आणि त्या ठिकाणी अंबाबाईची मनापासून प्रार्थना करत राहा. पाच अगरबत्त्या जळाल्यानंतर जी विभूती किंवा उदी तयार होते ती उदी तुम्ही तुमच्या इच्छित कार्यासाठी वापरा. म्हणजे शारीरिक इडापिडा असेल तर जिथे त्रास होतो तिथे ती उदी लावावी, डोक्याला, छातीला, हाताला, पायाला, पोटाला फरक पडेल. पूर्ण निगेटिव्हिटी असेल तर ती उदी आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यावी. कोणी व्यक्ती दारू पित असेल त्याच्या खाण्यापिण्यामध्ये द्यावी. रात्री वाईट स्वप्न पडत असतील ती उदी अंथरुणावरती टाकावी. घरामध्ये नकारात्मक वातावरण असेल तर उदी पाण्यामध्ये मिसळून ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडावं. हे जे उपाय आहे हे तुम्ही घरच्या घरी करावे. मी तुम्हाला गॅरंटी देतो, जगदंबा स्वतः तुमच्या घरी प्रगट होऊन तुमचा इलाज करेल.
जोपर्यंत माझ्याकडे नंबर लागत नाही तोपर्यंत ही पद्धत तुम्ही अनुसरण करू शकता, परंतु या ठिकाणी आमचा नाईलाज आहे. आता या ठिकाणी पुरावा दाखवल्याशिवाय कोणाला खरं वाटत नसतं, त्यामुळे या ठिकाणी मी या एक जाधव म्हणून भक्त आलेले आहे, त्या भक्तांना वैयक्तिक त्यांचा अनुभव काय आला किंवा त्यांच्यासोबत महिलांची आणि पुरुषांची काय इथे गडबड सकाळी उडाली किंवा ते काय असेल त्यांच्या तोंडाने आपण एकदा ऐकूया.
नमस्कार, जय जगदंब. मी जाधव बोलतो, भोकरदनहून, जालना जिल्हा. मी एक तीन शुक्रवारपासून येतो इथं सरांकडं. मला माझे घरगुती प्रश्न सोडवायचे होते, पण मागच्या शुक्रवारी पण आलो मी. तर एक बारा वाजता मी इथं नंबरासाठी थांबलो, माझी फॅमिली सोबत होती. तर इथं बाराच्या नंतर जे लोक जमा झाले, मग गर्दी सुरू झाली. सकाळी सकाळी पाच वाजता दरवाजा उघडतो किंवा ते आतमध्ये घेतात समजा. तर त्यावेळेस सकाळी सकाळी चार पाच वाजेदरम्यान खूप गर्दी झाली. इथं पन्नास साठ सत्तर लोक जमा झाले. आता या ठिकाणी जे रात्री बारा वाजेपासून मी थांबलेलो होतो त्या ठिकाणी काय झालं, सकाळी एक चार साडेचार वाजता एक दोन दोन तीन महिला आल्या तिथं बाजूच्याच कुठल्या तरी आजूबाजूच्या, त्या आल्या आणि पुरुषाच्या याच्यामध्ये घु घुसल्या, लाईनमध्ये घुसल्या. त्यामुळे थोडेसे पुरुष लोक थोडेसे बाजूला झाले, पण बाकीचे जे थांबलेले होते नंबरात जे लागलेले होते लोक, त्यांनी सांगितलं बाबा आम्ही रात्रीचं इथं थांबलेलो आहे, आमचा नंबर लागलेला आहे, आम्ही जागरण केले, रात्रभर जागलेलो आहे आम्ही. तर थोडासा वाद झाला त्या ठिकाणी, त्यामुळं त्या महिलांनी थोडा वाद केला आणि मध्यंतरी घुसून सनी नंबरामध्ये त्यांनी थोडंसं गोंधळ करून सनी, त्यामुळं त्यामुळे आमचं काही झालं नाही. आज पण मी आज शुक्रवार आहे, मी आज इथं बारा वाजता आलेलो आहे आणि आज मी इथं रात्रभर थांबणार आहे, कारण मला मला गरज आहे, मला सरांना भेटायचं आहे, त्यासाठी मी थांबलेलो आहे इथं आहे.
आता जे दादा सांगून राहिले की हा जो काही गोंधळ आहे याची आपण लाईव्ह फुटेज सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला यूट्यूबवरती उपलब्ध करून देऊया, ती फुटेज आपण बघूया. या ठिकाणी तुम्ही आता या फुटेजमध्ये बघू शकता की दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस शुक्रवारी वेळ रात्री दोन वाजून वीस मिनिटाची आहे. या ठिकाणी सध्या पाच सहा जण माझ्या घराच्या समोर रस्त्यावरती स्वतःचा नंबर लावण्यासाठी बसलेले आहे. पावणे तीन वाजलेले आहे. या ठिकाणी एक बाबा आणि काही व्यक्ती सुद्धा आलेले आहे. जसं जसा वेळ पुढे जाईल तसं तसं मी तुम्हाला या ठिकाणची पूर्ण फुटेज दाखवतो शुक्रवारची, की नेमकी काय परिस्थिती या ठिकाणी निर्माण होऊ शकते. कारण हल्ली असं झालंय ना की परमेश्वराने जरी येऊन सांगितलं तरी लोकांना ते वास्तव आणि खरं वाटतच नाही. लोकांना हवा असतो तो प्रत्येक गोष्टीचा लाईव्ह पुरावा. त्यामुळे म्हटलं चला आज या ठिकाणी सी सी टी व्हीची फुटेजच दाखवून देऊया. आता बघा तीन वाजून एकावन्न मिनिटं झालेली आहेत आणि या ठिकाणची गर्दी दारासमोरची वाढली आहे. सध्या चार वाजून पंधरा मिनिटं झालेली आहे.
आणि लवकरच आता पाच वाजताचा जो काही या ठिकाणचा मॉब निर्माण होतो तो मॉब सुद्धा आपण बघूया. स्वतःच्या लहान लेकरांना घेऊन मावश्या रस्त्यावरती बसलेल्या आहे आणि ही जाधव दादांचीच फॅमिली आहे, जे मगाशी ज्यांनी बाईट दिली त्यांची, ती त्यांची पत्नी, तो त्यांचा मुलगा आणि त्यांच्या घरचे सर्वजण, तर ते खरोखरच रस्त्यावरती बसलेले आहे. सकाळी पाच वाजून अकरा मिनिटांनी या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावरती गर्दी निर्माण झालेली होती की ते आवरता नाकी नऊ येत होते. या ठिकाणी तुम्ही भक्तांची गर्दी आणि बाचाबाची सुद्धा बघू शकता. आता यामध्ये स्वतःचा नंबर लागावा यासाठी काही जण PSI साहेबांचा लग्गा लावूनही आले होते बरं का, पण त्याचा काही फारसा उपयोग झाला नाही. आता या ठिकाणी सकाळी जर एवढी धक्काबुक्की होत असेल आणि गर्दी होत असेल, अगदी अक्षरशः चेंगराचेंगरी होत असेल, तर जे लोक म्हणताय आम्ही थेट आलं तर चालेल का, त्यांनी स्वतःच विचार करावा की या चेंगराचेंगरीमध्ये आणि गर्दीमध्ये त्यांचा निभाव लागेल का. बरं, यावरती आम्ही नियोजन नाना परीने केलंय बरं का. जिथे आम्ही दहा भक्तांना घेत होतो तेथे आम्ही अक्षरशः पंधरा पंधरा भक्तांना जागा द्यायला सुरुवात केली, तरीसुद्धा शंभर दीडशे भक्त बाकी राहतात. म्हणजे असं झालंय ना, अगदी एक मजाकी उदाहरण या ठिकाणी द्यावंसं वाटतं की तमाशाच्या फडावरती कलावंतीन झाली एक आणि तिचा मुजरा बघण्यासाठी दर्शकांची संख्या झाली हजारांमध्ये. आता ती मारून मारून किती जणांसाठी मुजरे मारणार आहे? दहा जणांसाठी, पंधरा जणांसाठी हजार मुजरे मारणं एका कलावंतनीला शक्य नाही. तसं एका वेळेला एवढ्या भक्तांच्या प्रश्नाला तोंड देणं कोणाही व्यक्तीला शक्य नाही. हां, यासाठी काही जण म्हणतात सर तुम्ही दरबार भरवा, एका वेळेला हजार लोक बसवा हॉलमध्ये, तुम्ही स्वतः मोठ्या सिंहासनावर बसा आणि लोकांना फक्त एकेका मिनिटाचा वेळ द्या. पण माझ्याच्याने असा गोरखधंदा होणे शक्य नाही. मी मरेपर्यंतही कधी दरबार भरवणार नाही. मी प्रत्येकाला जसा खाजगी खोलीमध्ये प्रत्येकाला वेगळा वेळ देतो, खाजगी वेळ देतो, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतो, माझी तीच पद्धत शेवटपर्यंत राहील. मग भलेही माझ्या मागे कितीही गर्दी झाली त्याला हरकत नाही, परंतु प्रत्येकाचं काम चोख व्हायला हवं. आता जो काही गोंधळ या ठिकाणी आपण सर्व बघितला, यामध्ये माझ्या कानावरती असं आलंय की काही महिला सांगत होत्या की आम्ही PSI साहेबांना फोन लावतो आणि आमचा नंबर घ्यायला लावतो. तर मला हास्यास्पद असं वाटतं, PSI साहेबांचं स्वागतच आहे, पण या ठिकाणी नंबर लागावा यासाठी अक्षरशः आमदार आणि खासदारांचे आम्हाला यापूर्वी फोन येऊन गेले.
एक प्रसंग असा आलता की एक व्यक्ती होते कोल्हापूरचे, त्या कोल्हापूरच्या व्यक्तींचा नंबर काही इथे लागला नाही. ते थेट उठले आणि मी ज्या जातीमध्ये जन्माला आलो त्या जातीचे सध्याचे जे सर्वोच्च नेते आहेत, ज्यांचं मी नाव घेणार नाही, त्या सर्वोच्च नेत्यांपाशी जाऊन नंबर लावला. त्या सर्वोच्च नेत्यांचा पी एचा फोन आला की बुवा मी अमका अमकं यांचा पी ए बोलतोय आणि साहेबांचा निरोप आहे आंधळे सरांसाठी की अमक्या अमक्या व्यक्तीचे जे आहेत त्यांना घ्या. मी एकाच शब्दात सांगितलं होतं, मंत्री साहेब जरी तुमचा निरोप माझ्यापर्यंत आलेला असला तरी सुद्धा या ठिकाणी मी माझ्या नियमाला सोडणार नाही. आमदार असो, खासदार असो, मंत्री असो का मुख्यमंत्री असो, माझ्यासाठी माझा नियमच त्या ठिकाणी फर्स्ट राहील. नियम हाच आहे की एका वेळेला फक्त दहा ते पंधराच पेशंट घेतले जातात, त्यामध्ये तुमचा नंबर येत असेल तर ठीक, आणि नसल तुमचा नंबर येत तर आमच्या लक्षामध्ये असतं की बाबा कोण व्यक्ती तीन वेळेला, चार वेळेला, पाच वेळेला येऊन वापस जातोय, कारण नजरेमध्ये तो चेहरा बसलेला असतो. याशिवाय आठ आठ C C T V footage आहेत, सी सी टी व्हीमध्ये सुद्धा आम्ही चेक करत असतो की कोण व्यक्ती वारंवार येतोय, त्यामुळे त्या व्यक्तीला आम्ही फर्स्ट प्राधान्य देतो. आता ही आहे लोकलची परिस्थिती. अशा परिस्थितीमध्ये जर पुणे, मुंबई, नाशिक, धुळे, जळगाव इकडचे जर लोक म्हणत असतील की आम्ही सुद्धा थेट येतो, काय होईल? त्यामुळे हात जोडून विनंती आहे, जोपर्यंत नंबर लागत नाही तोपर्यंत ईश्वर चिंतन करा, जगदंबेवर सर्व सोपवा, तिचा नाम जप करा, ती कोणालाही मरू देणार नाही, ती कोणाचंही वाटोळं होऊ देणार नाही. जिथे जिथे जखम असेल तिथे तिथे मलम लावायला स्वतः अंबाबाई उभी राहील. आणि मुळामध्ये आंधळे सरांना महत्त्व देण्यापेक्षा तुम्ही जगदंबेला महत्त्व द्या. आंधळे सर जगदंबेच्या पायाची धूळ आहे, हे मी वारंवार सांगतोय. बरं, त्यातल्या त्यात इथे जी आपण कंडिशन पाहिली, या कंडिशनमध्ये आणि मघाशी काही दिवसांपूर्वी माझ्याकडे जे तासगाव जिल्ह्यात नाही वाळवा तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील दोन व्यक्ती आले होते की ज्यांना देवीच चालत नव्हती, तरीसुद्धा ते शिबिराला आले होते, कारण त्यांना प्रश्न सोडवायचे होते. तर मग मला हेच वाटतं की अशा नास्तिकवाद्यांनी येण्यापेक्षा जी बिचारी धक्काबुक्की करतायत त्यांचे नंबर लागू द्या ना. तुम्हाला देवी चालत नाही, तुम्हाला देवीचं मुख पाहू नाही, तर देवीलाही तुमच्यासारख्या नासपिट्यांची अजिबात गरज नाही. हजारो भक्त तिचे तयार आहेत. तर या ठिकाणी माझं निवेदन करतो, कोणीही थेट येऊ नये, इथलची परिस्थिती गंभीर आहे. आणि हो, काही जण म्हणतात, एक सहज मनामध्ये आलं, एक कमेंट होती मला यूट्यूबला एका व्यक्तीची, कदाचित तो माझा हितचिंतक असावा. त्या हितचिंतकाने कमेंट केले, लोकांचं ध्यान स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी तुम्ही पब्लिसिटी स्टंट करता का सर?
तर मला त्याला सांगायचं आहे आणि त्यानिमित्ताने इतरांना ज्यांना असं वाटत असेल, अरे बाबांनो, ज्या माणसाचे तीनशे पासष्ट दिवसही ऑलरेडी बुक आहे, ज्या माणसाची भेट घेण्यासाठी अक्षरशः लोकांच्या मारामाऱ्या लागतात, ज्या व्यक्तीला स्वतःला जेवायला, संडासला, लघवीला जायला वेळ नाही, जो व्यक्ती अठरा अठरा घंटे लोकांना देतो, अशा व्यक्तीला प्रसिद्धीची गरजच कशाला? अरे मला जगदंबेने खूप मोठं केलंय आणि यापेक्षा मोठं मला व्हायचंच नाहीये. जेवढं मला हवं होतं त्याच्या दहा पटीने अधिक मला अंबाबाईने दिलं. त्यामुळे पब्लिक सिटी स्टंट तुमचा तुमच्याजवळ ठेवा. हवं तर तुमची पब्लिक सिटी करायची असेल तर मी माझ्या तोंडाने करेल. अक्षरशः तुम्हाला सांगतो, अशा काही व्यक्ती होत्या ज्या व्यक्तींना कोणी ओळखत नव्हतं, त्या व्यक्तींचं फक्त मी यूट्यूबवरती दोन तीन व्हिडिओमध्ये नाव घेतलं, आज त्या व्यक्तींच्या घरी लोकांच्या रांगा लागत आहे. आज त्या व्यक्ती स्वतः गुरुवर्य बनून बसलेल्या आहे. आज त्या व्यक्ती एवढ्या गर्वाने फुगलेल्या आहेत की सांगतात की आम्ही आंधळे सरांना ओळखत नाही किंवा आम्हाला आंधळे सरांशी घेणं देणं नाही किंवा आम्ही आंधळे सरांच्या आधाराशिवाय मोठे झालेलो आहोत. फक्त आंधळे सरांच्या तोंडातून नाव घेतल्यामुळे अशी रस्त्यावरची धूळ जर लोक डोक्यावरती घेत असतील तर आंधळे सरांना मोठं बनवणारे तुम्ही कोणी नाही, ती जगदंबा आहे. त्यामुळे एवढंच सांगेल की थेट कोणीही येऊ नये. पब्लिक सिटीसाठी तर मी अजिबातच काही करत नाही. एका काळामध्ये होती थोडीशी सवय पब्लिक सिटीची नव्हे, पण काही गोष्टी करून दाखवण्याची. पण आता इथूनच वेळ भेटत नाही तर पब्लिक सिटी करायला, पब्लिक प्लेसमध्ये जायला, तिथे जाऊन जाहिरातबाजी करायला, कुठले बॅनर छापायला, कुठे माझी जाहिरात द्यायला अजिबातच वेळ नाही. भावना पोहोचली असेल असं या ठिकाणी समजतो आणि व्हिडिओला पूर्ण विराम देतो. जय जगदंब, नमो आदेश.